नमस्कार. सन एकोणीसशे बेचाळीस, स्थान रंगून. रंगूनमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस आले होते आणि तिथे त्यांचं एक जाहीर भाषण होतं. त्या जाहीर भाषणामध्ये त्यांनी लोकांना आव्हान केलं, आझाद हिंद फौजेला धनाची गरज आहे आणि म्हणून लोकांनी धन, सोनं जे काय असेल देण्यासारखं ते अर्पण करावं. इंग्रजांच्या विरुद्ध युद्ध लढून देश स्वतंत्र करायचा आहे, त्यासाठी या धनाची आवश्यकता आहे आणि म्हणून सुभाषबाबूंनी लोकांना आव्हान केलं. हे भाषण ऐकायला आलेल्यांमध्ये राजमणी नावाची एक सोळा वर्षाची युवती होती. तिने तिच्या अंगावर जेवढं सोनं दागिने होते ते काढले आणि सुभाषबाबूंच्या ताब्यात दिले. सुभाषबाबूंनी पाहिलं, अरे ही सोळा वर्षाची लहान मुलगी आहे, हिला कुठे काय किती समजत असेल. पण त्याचा उपाय नव्हता. नको नको म्हणत असताना तिने ते जबरदस्ती सुभाषबाबूंच्या हातात दिले. हे सगळ्यामुळे मग सुभाषबाबू या राजमणीच्या घरी आले. राजमणी ही अत्यंत श्रीमंत घरातली मुलगी होती. तिच्या वडिलांच्या तिथे त्यावेळेला ब्रह्मदेश, आता म्यानमार म्हणतात, सोन्याच्या खाणी होत्या, मोठा व्यापार होता आणि गडगंज संपत्ती होती. आणि त्यामुळे तिच्या वडिलांनी देखील सुभाषबाबूंना संपत्ती, सोनं नाणं हे अर्पण केलं. सुभाषबाबू म्हणाले, ठीक आहे, तुम्ही दिलेलं तर मी घेऊ घेईन, पण ही लहान सोळा वर्षाची मुलगी आहे, तुमचीच मुलगी आहे, हिचे दागिने राहून देत हिला. राजमणीच्या वडिलांनी देखील म्हटलं, नाही, ते तिचंच सोनं आहे आणि ती जर तुम्हाला देत असेल तर तुम्ही ते घ्या. ह्या सगळ्यामुळे सुभाषबाबू खुश झाले आणि त्या राजमणीला सरस्वती असं उपाधी दिली. त्यामुळे पुढे आयुष्यभर ही सरस्वती राजमणी नावाने ओळखली जाऊ लागली. मग ही सुभाषबाबूंना म्हणाले की मला तुमच्या सैन्यामध्ये यायचं आहे आणि तुम्ही जे काम द्याल ते मी करेन. तिच्या आग्रहाखातर सुभाषबाबूंनी ती आणि तिच्यासोबतच्या आणखीन चार मैत्रिणी असं चौघींनाही आझाद हिंद फौजेमध्ये घेतलं. आणि मग ह्यांना काय काम दिलं तर गुप्तहेर हे गुप्तहेर खात्याचं काम त्यांना दिलं. हेरगिरी करायची, इंग्रजांच्या सैनिकी मुख्यालयांमध्ये सैनिकी तळांवर काय चाललंय त्याची माहिती आणून सुभाषबाबूंना द्यायची.
मग या चार मुलींनी पुरुषांचे वेश केले, मुलांचे, तरुण मुलांचे, आणि तरुण मुलांचे वेश करून या इंग्रज कॅम्प्समध्ये जायच्या, काम करायला म्हणून जायच्या आणि तिकडे जे काय कानावर पडेल, जे काय माहिती पडेल त्याची माहिती ते येऊन सुभाषबाबूंकडे देत होते. त्यामुळे इंग्रजांच्या आतल्या गोटातली, तिकडच्या सैनिकी तळांमधल्या बातम्या या सुभाषबाबूंना मिळत होत्या. एक दिवस असं गेलं की त्यातली एक मुलगी पकडली गेली. आता काय करायचं, बाकीच्या सगळ्या आल्या, एक जर पकडली गेली, आता तिला सोडवलं पाहिजे. म्हणून मग ही सरस्वती राजमणी ही नर्तिकेचं रूप धारण करून त्यांच्या सैनिकी तळावर गेले. आता इंग्रज सैनिकी अधिकारी हे तसे रंगेल असायचे, त्यामुळे त्याला तिथे येऊन दिलं, तिचा नृत्याचा कार्यक्रम ठेवला. तिने हुशारीनं काही मादक द्रव्य, मादक पदार्थ आणले होते आणि ते इंग्रज सैनिकांना आणि सैन्याधिकाऱ्यांना हुशारीनं वाटले, खाऊ दिले. यांना देखील संशय आला नाही, नर्तिका आलेली आहे, खाऊया, मौज करूया. आणि मग जेव्हा हे सगळं मादक पदार्थ खाऊन हे सगळेजण जेव्हा धुंद झाले तेव्हा ती आपल्या मैत्रिणीला घेऊन पळाली. पळाल्यानंतर इंग्रज सैनिकांना लक्षात आलं, अरे गडबड झालं, आपण ज्या मुलीला बंदी बनवलं होतं तिला घेऊन ही पळाली. आणि मग गोळीबार झाला. गोळीबार झाला, राजमणीच्या पायामध्ये गोळी लागली. अशा अवस्थेमध्ये ती लंगडत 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 पण ती आपल्या मैत्रिणीला घेऊन पळाली. इंग्रज सैनिक पाठलाग करत होते. मग ह्या दोघी झाडावर चढल्या आणि दोन दिवस झाडावरच थांबल्या, सापडू नये म्हणून. शेवटी इंग्रज सैनिकांना ह्या काही सापडत नाहीत असं बघून मग ह्या तिकडनं लपलेल्या ठिकाणून बाहेर आल्या आणि पुन्हा सुभाषबाबूंकडे जाऊन मिळाल्या. पुढे युद्ध सुरू राहिलं. एकोणीसशे त्रेचाळीस साली इंग्रजांनी सुभाषबाबूंना पकडण्याचा कट केला होता, पकडून न्यायचं आणि मारून टाकायचं. ही हेरगिरी करतच होती आणि त्यामुळे हिला ती जी सगळी बातमी मिळाली, तिने येऊन सुभाषबाबूंना सावध केलं आणि सुभाषबाबूंना त्रेचाळीस साली इंग्रज जे पकडून नेऊन मारून टाकणार होते त्याचा जो कट केला होता तो देखील उधळून लावला. सुभाषबाबूंना या मुलीने वाचवलं. त्यानंतर मग युद्ध संपलं, सुभाषबाबू देखील नाहीसे झाले आणि मग आझाद हिंद फौज ही बरखास्त केली गेली. बरखास्त केल्यानंतर ही राजमणी येऊन चेन्नई म्हणजे त्यावेळेचं मद्रास तिथे येऊन राहिली.
तिच्याकडे सगळी तिची जी पदकं होती, बॅचेस वगैरे सगळे जे युद्धात तिला दिले गेले होते सैन्यातले म्हणून, ते सगळे तिने कटकला सुभाषबाबूंचं एक स्मारक आहे, आझाद हिंद फौजेचं एक स्मारक ओरिसामध्ये कटकला आहे, तिथे तिने त्या कटकमध्ये त्या स्मारकाला तिच्याजवळ असलेलं आझाद हिंद फौजेचं जे काय चिन्ह वगैरे तिच्याकडे होते ते सगळे दिले. आजही ते तिथे आपल्याला पाहायला मिळतात. ही पुढे कायम लंगडत राहिली. तिला स्वाधीनता सेनानी म्हणून थोडंफार पेन्शन मिळायचं, पण त्यात तिचा गुजारा होत नव्हता. एकेकाळी गडगंज श्रीमंतीच्या घरामध्ये जन्माला आलेली, सगळी चैन तिच्या पायाशी लोळण घेत होती, अशा घरात जन्माला आलेली ही सरस्वती राजमणी ही दारिद्र्यात जगायला लागली स्वातंत्र्यानंतर. एका खोलीच्या घरामध्ये ती एकटीच राहायची. आणि मग नंतर जयललिता या मुख्यमंत्री असताना त्यांना हे सगळं माहिती पडलं. मग जयललितांनी त्यांना एक सरकारी घर हे राहायला दिलं. एकोणीसशे सोळा साली एपिक चॅनेलनी त्यांचा जो एक अदृश्य म्हणून कार्यक्रम असतो, सदर असतं, त्याच्यामध्ये ते हेरांवर सिरीज करतात. त्या अदृश्यमध्ये या सरस्वती राजमणीवर देखील एपिक चॅनेलनी एक एपिसोड केला. तेरा जानेवारी दोन हजार अठरा साली सरस्वती राजमणींनी आपला देह सोडला आणि तिचे अंत्यसंस्कार चेन्नईमध्ये केले गेले. स्वातंत्र्य युद्धामध्ये कशा कशा लोकांनी आपलं योगदान दिलेलं आहे हे यातनं आपल्याला कळतं. ही सोळा वर्षाची मुलगी ती आपले दागिने देते, त्या सैन्यामध्ये सामील होते, तिचे वडीलही तिला नाही म्हणत नाहीत. आणि हे सगळं अत्यंत श्रीमंतीमध्ये जन्माला आलेली मुलगी ही नंतर मात्र दारिद्र्यात राहायला लागलं तिला. आयुष्यभर ती लंगडत राहिली, तिची गोळी तिला लागली होती. अशा या वीरांना नमन करूया. धन्यवाद.